दादा, एकंदरीत सेनगावचा प्रतिसाद कसा आहे आणि उद्याचं सकाळचं नियोजन काय असणार आहे अं, रॅलीचं?
या ठिकाणी पाहिलं असेल, आम्ही सकाळी सहा वाजता बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर या ठिकाणी आमच्यासोबत हजारोच्या संख्येने संख्या आहे. आम्ही आज सकाळी तुमचं हत्ता केलं, त्यानंतर पातुंडा केलं, साखरा केलं, हेलसुरा केलं, त्यानंतर तुमचं ब्राह्मणवाडा केलं, अं, तुमचा लिंबाळा तांडा, लिंबाळा. आम्ही या ठिकाणी जवळ आत्तापर्यंत आमचे पंधरा गाव संपलेत आणि आता सेनगावमध्ये निघालो. सेनगावमध्ये या ठिकाणी निघालो आम्ही. त्या ठिकाणी रॅली राहील, कमीत कमी लोक पाच हजार लोक सोबत राहतील. त्या आम्ही पूर्ण सेनगाव फिरून या ठिकाणी निश्चित उद्या सकाळी उद्या सकाळी पहिला दौरा आहे आमचा अं, गणेशवाडी, नंतर जिजामाता नगर, नंतर यशवंत नगर, या ठिकाणी पूर्ण नगर फिरून आम्ही नंतर दहा वाजता रॅलीला चालू होईल. दहा वाजल्यामुळे रॅली चालेल पूर्ण पाच वाजेपर्यंत आणि पाच वाजता जाहीर सभा अं, सचिन गुंडेवार या ठिकाणी अं, तुमचं पाहिलं असेल जेव्हा तुमचा इंदिरा इंदिरा चौक ते अं, तुमचा गांधी चौक गांधी चौक या दरम्यान हा होणार आहे. निश्चित हा या ठिकाणी पाहिला असेल, आतापर्यंत जो उत्साह आहे हा निश्चित उत्साह हा जनतेने उत्साह हातात घेतला आहे. कारण पहिला असेल हा उत्साह जो राहतो एखाद्या आमदाराची निवडून आल्यानंतर राहतो, तो आधी आहे. निवडणूक आणखीन चार पाच दिवस बाकी आहे, पण जो उत्साह आहे जनतेमध्ये हा जनतेने निवडणूक हातात घेतली. निश्चित ही जनशक्ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती निवडणूक आहे, त्यामुळे जनतेचा हा मोठा उत्साह आहे.
अं, दादा, काय सांग सर, पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे काय?
या ठिकाणी parking Tapde estate N T सीमध्ये राहणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व पब्लिक या ठिकाणी हिंगोलीमध्ये राहणार आहे. हिंगोली पूर्ण जाम होणार आहे. याची निश्चितच तुम्हाला सांगतो इतिहासात नोंद होणार आहे, गिनीज बुकात नोंद होणार आहे, अशी पब्लिक या ठिकाणी आहे. आज ज्या ठिकाणी पाहिलं असेल अमित शहा सभा झाली, मला वाटतं अमित शहा सभेला आमच्या पंचवीस टक्के सुद्धा माणसं राहणार, एवढी मोठी सभा उद्या अं, जाहीर रॅली आमची हिंगोली या ठिकाणी होणार आहे.